आम्ही भारताचे लोक भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य लोकशाही गणराज्य भरवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक

संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि आणि अधिनियमित अधिनियमित करून करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत अर्पण करत आहोत जय भारत जय भारत जय संविधान जय